नमस्कार, आज आपण jhanjhanit mutton rassa तोही फक्त एका वाटणापासून आणि एक्स्ट्रा कांदा लसूण वापरण्याची अजिबात गरज नाही. फक्त एक वाटण वापरून आपण हा jhanjhanit mutton rassa तयार करणार आहोत. चला तर मग इथे रेसिपीला सुरुवात करूयात. हा मटण रस्सा बनवण्यासाठी हिरवं वाटण त्याचबरोबर कांदा खोबऱ्याचं देखील वाटण आपण बनवणार आहोत. इथे हिरव्या वाटणामध्ये लागणारं साहित्य पाहूयात. यासाठी मूठभर कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच आलं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या. इथे हिरवा मसाला तयार आहे. त्याचबरोबर खड्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा शाही जिरे, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा बडीशेप, एक त्रिफळा, 4 ते 5 लवंगाचे तुकडे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर एक मोठी वेलची, एक लहान हिरवी वेलची, 4 ते 5 काळी मिरी, 4 ते 5 त्रिफळा हे सर्व इथे खड्या मसाल्यांमध्ये घेतलेलं आहे. यानंतर इथे मोठ्या आकाराचा एक कांदा पातळ उभा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं घेऊन ते खिसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे दोन्ही दाखवल्याप्रमाणे तयार करून घ्यायचं. इथे आपण कांदा, खोबरं, त्याचबरोबर दाखवलेले खडे मसाले आणि हिरवं जे काही वाटण आहे ते वापरून वाटण तयार करणार आहोत. चला तर मग इथे पुढे प्रोसेसकडे वळूयात. यासाठी इथे एक कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. कढई मध्यम अशी तापली गेली आणि गॅसची फ्लेम लो ठेवून त्यामध्ये सर्व खडे मसाले घालायचे आणि मध्यम आचेवरती सर्व खडे मसाले परतून घ्यायचे, जेणेकरून ते छान असे परतले जातात आणि त्यांचा वास हा कायम टिकून राहतो. हे सर्व खडे मसाले खमंग असा वास सुटेपर्यंत परतले आणि थोडा रंग बदलला की थंड होण्यासाठी एका दुसऱ्या डिशमध्ये काढून ठेवायचे. यानंतर त्याच कढईमध्ये बारीक पातळ चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि वरनं एक चमचा तेल घालून कांदा छान मऊसूद होईपर्यंत त्याचबरोबर रंग खरपूस असा येईपर्यंत परतायचा आहे. कांदा जितका छान परतला जाईल तितका स्वाद आपल्या मटणामध्ये उतरतो. त्याचबरोबर इथे कांदा अशा प्रकारे रंग बदलेपर्यंत परतायचा आहे आणि त्यानंतर तेल न घालता त्याचमध्ये खिसलेलं खोबरं घालायचं. इथे खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे तेलाचा वापर न करता इथे आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत. इथे कांदा थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. कांदा पसरवून ठेवायचा जेणेकरून सर्व साहित्य लवकर थंड होईल. 1 मिनिटभर मध्यम आचेवरती खोबरं खरपूस रंग येईपर्यंत परतायचं. खोबऱ्याचा खमंग वास सुटला की समजून जायचं खोबरं छान असं परतलं गेलेलं आहे. ज्या डिशमध्ये आपण खडे मसाले आणि कांदा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे त्यातच खिसलेलं खोबरं घालायचं आणि अशा प्रकारे मोकळं करून ते थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. हे संपूर्ण 10 ते 15 मिनिटे थंड करून घ्यायचं. ते थंड होतंय तोपर्यंत इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हिरवे मसाले घेतलेले आहेत. त्यात थोडं पाणी घालायचं आणि त्याची वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. इथे ही पेस्ट थोडी जाडसर ठेवलेली आहे. त्यातच थंड करण्यासाठी ठेवलेला कांदा, किसलेलं खोबरं, त्याचबरोबर सर्व खडे मसाले यामध्ये घालायचे आणि थोडंसं पाणी घालायचं. याची बारीक अशी वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. पाणी न घालता देखील वाटलं तरी अतिशय उत्तम. इथे थोडं पाणी घालून वाटून याची बारीक अशी पेस्ट म्हणजेच वाटण तयार करून घ्यायचं. इथे वाटण तयार झालेलं आहे. हेच वाटण वापरून आपण झटपट झणझणीत असं मटण रस्सा तयार करणार आहोत. इथे वाटण तुम्ही पाहू शकता छान असं टेक्स्चर आलेलं आहे. वाटण तयार झालेलं आहे. पुढे मटण मॅरिनेशनच्या प्रोसेसकडे वळूयात. यासाठी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. मॅरिनेशनसाठी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा भाजलेली धने पावडर घालायची आणि हे संपूर्ण मसाले मटणाला लावून घ्यायचे. हे मिक्स झालं की मटण अर्धा ते 1 तासभर फ्रीजमध्ये किंवा बाहेर मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आणि जर फ्रीजमध्ये मॅरिनेशनसाठी ठेवलं तर ते अर्धा तासभर आधी फ्रीजमधनं बाहेर काढायचं, जेणेकरून मटण रूम टेम्परेचरवर येऊन मसाले छान असे मुरले जातात आणि त्याचबरोबर ते लवकर शिजलं जातं. मॅरिनेशनची प्रोसेस ही आधीच करायची आणि नंतर वाटणाकडे वळायचं. यानंतर इथे फोडणीकडे जाऊयात. इथे कुकरमध्ये आपण मटण रस्सा तयार करणार आहोत. यासाठी कुकर छान असं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालायचं आणि अर्ध्या तेजपत्त्याची पाने तोडून घातलेली आहेत. यानंतर मॅरिनेशन केलेलं मटण घालायचं. मटण 3 ते 4 मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायचं. मटण जितकं छान परतलं जाईल त्याचं टेक्स्चर त्या तेलामध्ये जेव्हा उतरतं ते छान आणखीन चवीला लागतं. इथे मटण 3 ते 4 मिनिटभर परतून घ्यायचं. इथे 3 ते 4 मिनिटे परतल्यानंतर मटणाचा रंग देखील थोडा बदललेला आहे. त्यामध्ये लगेच तयार केलेलं वाटण घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. वाटण घातल्यानंतर देखील मटण 5 ते 7 मिनिटे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही इथे आवश्यकतेनुसार वाटण घालू शकता. इथे आम्ही 5 चमचे वाटण घातलेलं आहे आणि साठवणीचा 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर हे सर्व घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. वाटण जितकं छान तळलं जाईल तितकं मटणाच्या रस्स्याला टेक्स्चर छान येतं, त्याचबरोबर चवीला देखील तितकाच चांगला लागतो. इथे तुम्ही पाहू शकता थोडं थोडं तेल असं मटणाला सुटत चाललंय. इथे मटण आपण फ्रीजमध्ये न ठेवता नॉर्मल टेम्परेचरवरती मॅरिनेट करून घेतलेलं आहे, त्यामुळे लवकर असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर अर्धा तासभर आधी बाहेर काढायचं, जेणेकरून छान ते शिजलं जातं आणि मसाले देखील छान मुरतात.
इथे मटणाला हळूहळू असं तेल छान सुटलेलं आहे. मध्यम आचेवरती 7 ते 8 मिनिटे छान असं मटणाला टेक्स्चर येईपर्यंत परतायचं आहे. इथे तेल देखील सुटते आणि मसाला देखील छान असा परतलेला गेला आहे. असं तेल सुटलं की यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. हे पाणी इथे थोडं गरम पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आपण वाटण केलेल्या मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि हे संपूर्ण मिक्स करून ते मटणामध्ये घालायचं, जेणेकरून जो काही आणखीन स्वाद असतो तो मटणामध्ये उतरतो. वाटणाचं पाणी घातलेलं आहे ते देखील खळखळ उकळेपर्यंत शिजवून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपण 1.5 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी घातल्याने काय होतं की मटण शिजण्याची जी प्रोसेस असते ती चालूच राहते आणि गरम पाणी घातलं की ते आणखीन लवकर शिजतं. गरम पाण्याने चव देखील छान लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण इथे मॅरिनेशन करताना देखील मीठ घातलेलं, परंतु टेस्ट करून थोडं कमी जास्त वाटलं तर यामध्ये मीठ घाला आणि मिक्स करून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे मटणावर डिपेंड आहे की किती शिट्ट्या करायचा. इथे 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मटण छान असं शिजलं गेलेलं आहे. कोवळं मटण होतं त्यामुळे लवकर शिजलं गेलं, नाही तर 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथे छान असा तर्रीवाला झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तेही कोणताही एक्स्ट्रा कांदा लसूण न वापरता फक्त एका वाटणापासून तयार झालेला हा झणझणीत मटणाचा रस्सा सर्व करूयात. हा मटणाचा रस्सा पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटत असेल. हा मटणाचा रस्सा चवीला खूप छान लागतो. त्याचबरोबर ही डिश तुम्ही भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, भात या सर्वांसोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.